महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेचा संघ बावन्न धावांनी पराभव करत विश्वचषक आपल्या नावे केला. भारतीय संघाने प्रथम फलंदाजी करताना पन्नास षटकात सात गडी बाद दोनशे अठ्ठ्याण्णव धावा केल्या. प्रत्युत्तरात दक्षिण आफ्रिकेचा संघ दोनशे सत्तेचाळीस धावांवर गारद झाला. दीप्ती शर्माने पाच विकेट घेत सामना भारतीय संघाच्या बाजूने फिरवला. दक्षिण आफ्रिकेची कर्णधार एल वोल्वॉर्टची एकशे एक धावांची खेळी व्यर्थ गेली. महिला एकदिवसीय विश्वचषकाच्या बावन्न वर्षांच्या इतिहासात भारताचे हे पहिलेच एकदिवसीय विश्वचषक विजेतेपद आहे. पहिला महिला एकदिवसीय विश्वचषक एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये खेळवण्यात आला. भारताने पन्नास षटकात सात गडी गमावून दोनशे अठ्ठ्याण्णव धावा केल्या आणि दक्षिण आफ्रिकेला दोनशे नव्याण्णव धावांचे लक्ष्य ठेवले. भारताकडून दीप्ती शर्मा आणि शफाली वर्मा यांनी अर्धशतके केली. भारताकडून दीप्ती सामनी अठ्ठावन्न धावा आणि बफालीने सत्याऐंशी धावा केल्या. स्मृती मानधनानेही पंचेचाळीस धावा केल्या. रिचा घोषनेही चोवीस चेंडूत चौतीस धावांची धमाकेदार खेळी केली. जमिमा रॉड्रिग्स चोवीस धावांवर आणि कर्णधार हरमनप्रीत कौर वीस धावांवर बाद झाल्या. अमनजीत कौरने बारा धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेकडून अपागा खाकाने तीन बळी घेतले, तर मलाबा, डी क्लार्क आणि क्लोई ट्रायॉनने प्रत्येकी एक बळी घेतला.